पंकज ठोंबरेंनी काय विकास कामं केलेत?
भरपूर कामं त्यांचे नाही, त्यांच्या आमदारांनी केलेले काम आहे. त्या आमदाराच्या कामावर जर त्याला निवडून यायचं म्हणलं सोपं नाही एवढं.
काय कोणाची हवा आहे सध्या?
बाबासाहेब पाटील जगताप.
नाही, बाबासाहेब जगतापचे काम तर काही नाहीच आता सध्या, तर काही दिसतच नाही ना.
बाबासाहेब जगतापांनी कामं नाही केले, बाबासाहेब जग सरांनी कामं केले. बाबासाहेब जगताप नाही होत, त्यांनी काही वक्त काम केलेलं नाही जास्त.
पंकज भाऊनी समजा कामं चांगल्या पद्धतीने केली.
पंकज ठोंबरे काय विकास कामं केलेत का हो?
हा मग.
मंडळींनो नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन, एन आर टी न्यूजच्या गुलाल कुणाचा नो कात्री थेट विश्वासाची खात्री या विशेष कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं वातावरण, निवडणुकीचं वातावरण सध्या चांगलंच तापलंय. वैजापूर तालुक्यामध्ये आपण जर पाहिलं तर एका गटाकडे सर्वांचंच लक्ष आहे आणि तो गट म्हणजे अर्थातच वाजरंगाव गट. वाजरंगाव गटात आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अधिकृतपणे पंकज ठोंबरे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहे, तर तिकडून शिवसेना शिंदे आणि महायुतीचे उमेदवार या ठिकाणी बाबासाहेब जगताप निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. बाबासाहेब जगताप हे खरं तर आमदार रमेश बोरनारे यांचे अतिशय निकटवर्तीय आहे आणि या ठिकाणी जी लढत आपण जर पाहिली तर ठोंबरे वर्सेस आमदार अशी होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता सामान्य जनतेचा नेमके कौल कोणाकडे आहे हेच आपण या ठिकाणी जाणून घेणार आहेत. म्हणून कदा माध्यम खूप झालेत, कोणतं माध्यम कितपत खरं दाखवतं यावर आता जनता प्रश्न निर्माण करते आणि जनतेला देखील आता या ठिकाणी स्पष्टपणे कळायला लागलेलं आहे. लोकशाही कुठेतरी जिवंत राहण्यासाठी आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेऊन आलेला आहे. गुलाल कुणाचा नो कात्री थेट विश्वासाची खात्री. खरं तर मतदारसंघामध्ये ऍक्च्युअल परिस्थिती काय आहे, खरी परिस्थिती काय आहे हाच आपला दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि सध्या मी वाजरंगाव गटामध्ये आहे आणि आपण जर पाहिलं तर विरगाव गावामध्ये मी या ठिकाणी आलेला आहे. ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. सकाळचे खरं नऊ वाजलेले आहेत. आपण जर पाहिलं तर काही नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत या ठिकाणी बोलण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. वांजरगावामध्ये आपलं पाहिलं तर एक वेगळी लढत या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. दादा, काय नाव तुमचं? हा, बोला बोला. काय अवघड प्रश्न आहे दादा. काही अजून ग्रामस्थ आहेत. दादा, काय नाव तुमचं?
गोरख थोरात.
बर, काय करता सध्या?
शेती.
बर, काय शेतात काय सध्या?
कांदे.
बर, काय तर कांद्याला भाव आहेत का हो?
कांद्याला नाही भाव, कशालाच नाही.
बर बर बर. सध्या आपण जर पाहिलं तर निवडणूक सुरू आहे, कोणाचा हवा वाटते तुम्हाला सध्या?
कोणी येऊ शकत.
बर, पंकज ठोंबरे तिकडे बाबासाहेब जगताप आहे.
हा. हो.
काय दोघांपैकी काय कोणाला पसंती देणार?
ते जनताच ठरवेल ना.
तुम्ही म्हणजे जनतामधला एक भाग आहेत ना?
हा, पण मग सर्व जे ठरवतील ते होईल.
मग बरं, जिल्हा परिषद सदस्य होते पंकज ठोंबरे, केले का त्यांनी काही कामं केले तिथे?
हो, आहे, सगळ्यांचीच काम आहे.
बर, मग आता काय दोघांपैकी एकालाच वोट करणार की डायरेक्ट नोटा दाबणार आता?
ते आता पर्याय व्यवस्थित नंतर निवडणुकीच्या वेळेस मतदान.
बर, येस. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सगळेच मोठ्या प्रमाणामध्ये काम करत असल्याची या ठिकाणी भावना आहेत. दादा, काय नाव तुमचं?
डाके.
बर, कुठलेच? विरगाव? बर, काय शेतीच करता?
गिरगावचे प्रॉपर. शेती.
बर बर. काय कोणाची हवा आहे सध्या?
बाबासाहेब पाटील जगताप आणि काशीनाथ पाटील बारसे.
बर बर, बारशे म्हणजे पंचायत समितीसाठी.
शिवसेना भाजप, शिवसेना भाजप युती, त्याच्यामुळं त्यांचीच हवा राहू शकते.
हा हा. बर, मग काय इथं पंकज ठोंबरे होते जिल्हा परिषद सदस्य, काही विकास कामं केलेत का त्यांनी?
केले थोडेफार.
केले.
हो.
बर, काय बाबासाहेब जगतापांना का पसंती मिळते तेवढी?
बाबासाहेब जगतापला पसंती अशी पडते का, एकदम छोट्यातला छोटा कार्यकर्ता जरी असला तर ते जवळून एकदम पाहतात माणसाकडं आणि आपले काम व्यवस्थित होतात तिकडं तालुक्याच्या ठिकाणी.
हा हा बर, हा. मग काय म्हणजे आता या ठिकाणी बऱ्याच वर्षांपासून ठोंबरेंची सत्ता आहे, तर मग काहीच विकास कामं नाही झाले?
विकास कामं झाले ना त्यांच्या बी थोडे.
बर, मग त्यांना का पसंती नाही द्यायची यावेळेस?
पसंतीचं पण भाजप शिवसेना युती असल्यामुळे त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्यांच्याला पसंती जास्त आहे.
बर बर. शिवसेना भाजप युती झाली आपण म्हणता या ठिकाणी, खरं युती पाळल्या जाईल का?
युती धर्म पाळला गेला तर आनंदाचीच गोष्ट आहे.
नाही, म्हणजे पंकज ठोंबरेंनी नगर परिषदेला दिनेश परदेशीला पाठिंबा दिलेला होता, विधानसभेला देखील या ठिकाणी दिलेला होता, तर दिनेश परदेशी बाबासाहेब जगतापांचं काम करतील की पंकज ठोंबरेंचं करतील?
काय ते त्यांना माहिती आहे, ते मोठे लोक आहे ते.
हा,
आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसाला काय सांगता येईल, ते काय करतील काय नाही त्यांचं. बरोबर आहे.
बरोबर. आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. दादा, काय नाव तुमचं? बोला ना.
पोपट डाके.
बरं, काय शेतीच करताय?
शेती करतो विरगावची.
कुठले? विरगावचे? बरं, काय कोणाची हवा आहे?
यावेळेस काय आता ते जनता ठरवू शकते, आपण काय ठरव.
बरं, तुम्ही पण जनतेतला एक भाग आहे की?
नाही नाही, चालतं.
हा, बरं बरं.
जनताच पहिले, आपण नाही काही.
जिल्हा परिषद सदस्य होते पंकज ठोंबरे, काय विकास कामं झालेत?
हो ना, काय भरपूर केले ना.
बरं, काय विकास कामं केले?
बरेचसे आता आमच्या रस्त्याची कामं झाली, रस्त्याची कलेश ना रस्त्याची कामं झाली.
बरं बरं. आपण बोला.
बाकी ठिकाणी काही मशीनी दिल्या, काही ठिकाणी रस्त्याची पुलाचे, आमचं पुलाचं काम केलं जाईल.
बर
बरेचसे कामं केलेच नाही ना.
बर. मग काय पुन्हा संधी द्यायची पंकज ठोंबरेंना?
हा,
पुन्हा संधी द्यायची पंकज ठोंबरेंना?
द्यावंच लागेल ना मग, कामं केली म्हणजे पण तिथं द्यावंच लागेल ना पंगत.
बर. आपण जर पाहिलं तर पंकज ठोंबरेला या ठिकाणी संधी दिली गेली पाहिजे असं या ठिकाणी काही ग्रामस्थ या ठिकाणी म्हणताना आपल्याला पाहिलं. बाबा झाले, दादा झाले तुम्ही झाले का? अरे पळू नका तुम्ही, काय गोळ्याने झाडं तुम्ही तुम्हाला. दादा, काय नाव तुमचं?
अजय साळुंके.
काय करता तुम्ही?
शेती व्यवसाय.
बरं बरं. कुठले? विरगावचेच?
विरगाव.
बरं, गुलाल कोणाचा आहे?
गुलाल कोणाचा आता हा एक्झिट पोल तर आमच्यासारखे सर्वसामान्य शेतकरी नाही देऊ शकत याला, तर मीडियावाले पण देऊ शकत नाही. तुम्हाला एक्झिट पोल आज काढता येईल का याचावाला?
तर हे बघा, सर्वसामान्य शेतकऱ्याला, जनतेला, आमच्यासारख्या माणसाला मतदान कोणाला करायचं हे आम्हीच ठरवू शकतो फक्त. आणि एकतर्फी बोलण्यात मजा नाही. पंकज भाऊ असेल किंवा बाबासाहेब पाटील असेल, या ठिकाणी दोन्ही पक्षांनी कामं इथं केलेली, दोघांनी थोडे थोडे कामं केलेले, कामं केलेले असं नाही, कामं केलेले पण दोन्हींना केलेले. आज जर आम्ही पंकज भाऊचं बोललो किंवा बाबासाहेब जगतापचं बोललो तर ते योग्य नाही. आम्हाला मतदान कोणाला करायचं त्यावेळेस सर्वसामान्य नागरिक हाच करू शकतो. त्याचं कारण असं आहे की जर वैयक्तिक काम माझं बाबासाहेब पाटलांनी केलं असेल किंवा पंकज भाऊन केलं असेल तर ज्याची भाकरी खावा त्याचीच चाकरी करावा, बरोबर आहे का? तर त्यासाठी आज गुलाल कोणाचा हा सर्वसामान्य माणूस नाही सांगू शकत. हे ज्यावेळेस आता ऐन टायमावर अंतिम टप्पा येईल त्याच टायमाला तो कळून जाईल.
बरं, पंकज ठोंबरे खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्याकडे सत्ता होती या ठिकाणी, जिल्हा परिषद सदस्य होते. वैयक्तिक काही विकास कामं केले त्यांनी?
वैयक्तिक विकास काम केले ना त्यांनी पण. इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला एक पाच लाख रुपयाचं हे केलेलं आहे. आता ते पुन्हा बी काहीतरी त्याचं काम करणार आहे. आणखी विरगाव शिरसगाव कापूसवाडगाव रोड आहे, त्या कामाचं बी त्यांनी काम केलेलं आहे आमच्या. असं बाबासाहेब पाटलांनी पण कामं केलेली, दोन्ही माणसांनी काम.
बाबासाहेब जगतापांनी काय केलं?
जगताप साहेबांनी आता असं केलं तर बाबासाहेब पाटील जगताप हे आर एम वाणी साहेबाच्या काळापासून त्यांचे कार्यकर्ते, बोरनारे सर सोबत ते एकनिष्ठतेने राहिलेले. तर त्यांनी बोरनारे सरांनी जे काम आलं ते बाबासाहेब पाटलांनी ते करूच लागले ना. मग बाबासाहेब पाटलाचे पण आभार आहे, पंकज भाऊचे पण आभार आहे आम्हाला.
मग ते आता आमदारांचं काम आहे की स्वतः बाबासाहेब जगतापांचं काम?
नाही, आमदार साहेबाचं काम आहे, आमदार साहेबांनी काम केलेलं आहे. पण बाबासाहेब पाटील हे जुने माणसं आर एम वाणी साहेबासोबत जे चर्चेला आलेले, ज्या वेळेस मिटिंग होत होती तर त्यावेळेस ते बाबासाहेब पाटील त्यापासून आमच्यासोबत इथं राहत. आणि पंकज भाऊ आता एक समजा जिल्हा परिषद झाल्यापासून तर ते इथंच आहे, पण कामं दोन्ही ना केलेले, कामं एका.
आपलं बाबा, काय नाव तुमचं?
वाबळे.
बर, काय वय काय तुमचं?
वय त्रेसष्ट चौसष्ट.
आतापर्यंत बऱ्याच निवडणुका पाहिल्या असेल, अशी निवडणूक बघितली बाबा तुम्ही कधी?
नाही नाही, आता हे जास्त काय आता भाजप सेना म्हणल्यावर कसं राहत, मग त्यांचं जरसं का सत्तेचा दुरुपयोग होतो.
हा नाही नाही, म्हणजे सकाळी आपण जर पाहिलं तर जो नेता आहे तो एका पक्षात राहतो, रात्री झोपेतून उठल्यानंतर असं होतं का तुमच्या गावामध्ये होतं असं?
हा, रात्रीतून लगेच आज दुसरीकडे जातो. जा- नाही, आमच्या काळात नव्हतं, आता होतं ना,
बर, हा
तीन वारातच पक्ष बदली.
आता पाहायला भेटू राहिलं ते काय होतं ते.
हा, म्हणजे तुम्ही जास्त पानकळी बघितली आणि जास्त राजकारण पण बघितलंय.
हा, मग बरोबर आहे.
नेता तीनच वारात पक्ष बदली.
काय म्हणले?
त्यांचा नेता तीनच वारात पक्ष बदलितो.
कोणता नेता आहे तुमचा? कोणता नेता कोणता आहे तुमचा?
नेता कोणता आहे माझा?
तुमचे दिनेश परदेशी, दिनेश परदेशी.
माझा नेता कोणता आहे? अरे तुम्ही गप्पा अरे, तुम्हाला काय कळत? दिनेश परदेशी सारखा वैजापूरमध्ये एकही माणूस नाही, एकही माणूस नाही.
बर,
हे ज- फक्त जात आडी येऊ राहिले नाही तर त्याच्यासारखा माणूस नाही, त्याच्यासारखा माणूस नाही.
विषय जातीचा नाही चालला, विषय जातीचा नाही चालला इथे.
आणि इथं या सर्कलमध्ये घड्याळ सोडून दुसऱ्या यांना शिरकाव होणार नाही, अजिबात नाही, शिरकाव नाही लगेच.
विषय जातीचा नाही चालला.
बरं, मला सांगा, आता बाबासाहेब जगताप आहे, पंकज ठोंबरे निवडणुकीच्या रिंगणात उतरले.
पंकज ठोंबरे प- प्रत्येकाच्या दुखासुखाला उभा राहणारा माणूस आहे आणि बाबासाहेब दहा वर्षानंतर आज आलाय. कामं त्यांचे नाही, त्यांच्या आमदारांनी केलेले काम आहे. त्या आमदाराच्या कामावर जर त्याला निवडून यायचं म्हणल्यावर सोपं नाही, एवढं एवढं सोपं नाही.
बरोबर. पंकज ठोंबरेंनी काय विकास कामं केलेत?
भरपूर, पूर्ण जनता सांगा इथं सर्कलमध्ये त्यांनी कामं केले का नाही केले.
काय काय विकास कामं?
सगळे रस्ते, वाड्या वस्त्यावरचे रस्ते केले, कोणाचं काही दुखासुखाला काही का असले ते कामं केले. आणखी काय करायला पाहिजे अशा माणसाने? कुठं सत्ता नाही, काही नाही, काही नाही, तरी तो काम करतोय. आज चार वर्षापासून प्रशासक आहे पंचायत समितीमध्ये, तरी त्या माणसाने कामं केली. फुकट आहे का? मग हे तर आमदार आहे, मग यांनी तर करून दाखवायला पाहिजे ना, त्याच्यापेक्षा डबल कामं करायला पाहिजे. नाही केली यांनी. अशी म्हणजे जनतेचा कौल सांगतो तुम्हाला, घड्याळ सोडून कुठं चालणार असं आहे.
बरोबर. गुलाल कोणाचा?
गुलाल घड्याळाचा, पंकज ठोंबरेचा.
म्हणजे पंकज ठोंबरेंचा. बरं, एकदम ठामपणे मत या ठिकाणी जे आहे ते बाबा या ठिकाणी करताना पाहत आहे. बाबाले असायले, बाबाकडे जाऊया. बाबा, काय वय तुमचं?
माझं वय आहे चाळीस पन्नास.
बरेच आता निवडणुका बघितल्या असेल तुम्ही.
बऱ्याच बघितलं.
त्या बाबांनाही मी तोच प्रश्न विचारला की सकाळी आपण जर पाहिलं तर एखादा नेता त्या पक्षात राहतो, सकाळी आपण झोपेतून उठलो की तो नेता दुसऱ्या पक्षात राहतो. असं होतं का तुमच्या काळामध्ये? होतं का असं?
नाही नाही, त्याचं वस्तुस्थिती अशी आहे का जन्मत आहे ना, आता हे लोक उभी यांचं जन्मत थोडी हासिल करता येतं, काही देता येईल पण जन्मत करता येत नाही, बरोबर आहे का?
बरोबर.
तर मग तुम्ही आता जनतेनं ठरवायचं, आमच्या गावाच्या मर्यादित तर दोन्ही आमचीच आहे, तसं विषय नाही तो, पण मग जनता ठरवते ना, तुम्ही कसे मी कसे.
बरोबर. बरं. आणि तुम्ही जनतेतला एक भाग आहे बाबा.
हा,
पंकज ठोंबरे की बाबासाहेब जगताप?
आता पंकज भाऊची बी चांगली कार्य आहे, ते जगतापना बी बरेच कार्य केलं त्याच्याबद्दल काही, पण आमदाराच्या अंतर्गत आहे, आमदाराला करणं आहे ना निवडून जाऊन कार्य
बाबासाहेब जगतापांनी कामं न करता ते आमदारांनी केलेले.
आमदाराच्या अंदर खाली म्हणते ते, बरोबर बोलले ते काका.
हा, मग पंकज ठोंबरेंनी विकास कामं केले तिथे,
केले केले काम करे, काम करणारे बी माणसं आहे ना, जे येतील ते कामं तर करावं लागेल ना दिलीप.
काय पुन्हा संधी द्यायची पंकज? हा,
कामं नाही करते निवडून जायचं नुसतं कसं काय चालन ते, कामं तर करावंच लागेल ना.
काय पुन्हा संधी द्यायची पंकज ठोंबरेंना?
आता जनता ठरेल ना, जनतेचं मत त्यांची मत थोडी, मी मत थोडी हिसकून घेणार तुमचं, तुम्ही करायचं कोणाला करायचं तुमच्या विचारानं.
तुमचं तुमचं मत सांगा ना बाबा.
आम्ही आमच्या पद्धतीने आता करू, अजून अजून ठरणं आठ दिवस चालायचा खेळ जाऊ.
दादा, काय नाव तुमचं?
कचरू डाके.
बरं, मला सांगा, अं, काय शेतीच करता?
शेती.
काय शेतात काय काय सर?
शेतात कांदे, ऊस.
बरं, अच्छा. काय गुलाल कोणाचा राहील वांजरगावामध्ये, बाबासाहेब जगताप की पंकज ठोंबरे?
कामाच्या माणसाचं, कामाच्या माणसाचं,
हा, बरं, कामाच्या माणसाचा.
कामाच्या माणसाचं.
कोण आहे कामाचा माणूस, कोण आहे?
ज्यांनी कामं केले ते आतापर्यंत समजा जिल्हा परिषद मेंबरचा कार्यकाळ संपल्यास नंतर सुद्धा अं, पंकज भाऊनी समजा कामं चांगल्या पद्धतीने केली.
त्यांचंच काम काम होणार इथं.
बरं, म्हणजे गुलाल पंकज ठोंबरेंचा.
हा, गुलाल का होऊन.
अच्छा, बरं. काय विकास कामं केले तो पंकज ठोंबरेंनी?
पंकज ठोंबरेने आमच्या तिथे समजा पुतळ्याला पाच लाख रुपये दिलेले, असे बरेचसे कामं केलेले भरपूर. प्रत्येक म्हणजे सर्कलमध्ये चांगले काम आहे त्यांच्यावाले.
हा, काही नागरिक म्हणतात की बाबासाहेब जगतापांनी पण कामं केले तिथे.
नाही, आमदाराच्या अंडरखाली कामं झालेली आहे ना, आमदार साहेबांनी कामं केलेले आहे, पण जगतापचे वैयक्तिक कामं नाही,
हा हा अच्छा,
वैयक्तिक नाही त्यांच्यावाले, बाबासाहेब पाटलांचे वैयक्तिक काम नाही.
हो. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पंकज ठोंबरेंनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काम केलं, त्या ठिकाणी बोललं जात आहे. दादा या ना, या. पंकज ठोंबरेंनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काम केलं, त्या ठिकाणी बोललं जात आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर बाबासाहेब जगतापांनी या ठिकाणी कोणत्याही प्रकारे काम केलं नसल्याचं नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सांगतात. जे काही काम झालेलं आहे ते आमदारांनी या ठिकाणी केल्याचं बोललं जात आहे. दादा बोला ना, काय काय नाव तुमचं?
भाऊसाहेब नागुरे.
बरं, मला सांगा काय कोणाची हवा आहेत?
आता पंकज भाऊचा आहे भाऊ आवाज आता सध्या, कारण पंकज कामं केलेली आहे पंकज भाऊन.
बरं, कशामुळे? हा
चौडगाव विरगाव रस्त्याचं काम झालेलं आहे.
हा
परत पॉवर ब्लॉक बसवलेले आहे, मशानभूमीचं काम झालेलं आहे.
हम्म.
असं पंकज भाऊचे बरेच काम आहे.
पुन्हा संधी द्यायची पंकज ठोंबरेंना.
हा, मग आता त्याचं काम चांगलं आहे, त्याला संधी द्यावाच लागेल.
बरं, काही नागरिक म्हणतात बाबासाहेब जगतापांनी देखील या ठिकाणी कामं केले.
नाही, बाबासाहेब जगतापचे काम तर काही नाहीच आहे आता सध्या, तर काही दिसतच नाही ना.
हम्म.
पंकज भाऊचे काम आहे, भाऊ बापूचं बी काम चांगलं आहे काल.
बरं बरं. पंकज ठोंबरेंनी डॉक्टर दिनेश परदेशी यांना मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा या ठिकाणी दिलेला होता, म्हणजे नगर परिषदेला देखील दिला होता, विधानसभेला देखील दिलेला होता. वाटतं तुम्हाला की आता दिनेश परदेशींनी पंकज ठोंबरेला पाठिंबा दिला पाहिजे, साथ दिली पाहिजे, उपकाराची जाणीव ठेवली पाहिजे?
नाही, ते तर आहेच, पण आता त्यांचं वर काय आता युती होईल, त्याच्यामुळं तर आता काय एवढं तर काय हे नाही, पण मग आता द्यायलाच पाहिजे ना भाऊना बी.
हा हा. दादा काय नाव तुमचं?
झाली भेट.
झाले झाले झाले. आपण बाबा काय नाव तुमचं?
मला नाही बोलता येत भाऊ त्याच्यावर.
वय काय तुमचं? वय तर सांगा.
वय आता साठ साठच्या जवळपास असं.
बर, अनेक निवडणुका बघितल्या असेल बाबा तुम्ही. या पुढे या, या इथे या.
हा
अनेक निवडणुका बघितल्या असेल, निवडणुका बऱ्याच बघितल्या असेल म्हटलं.
हा हा बघितलं.
कोणत्या कोणत्या निवडणुका बघितल्या, कोणत्या आठवते तुम्हाला?
त्याच्यात मला काही समजत नाही भाऊ एवढं.
हा
आलं म्हणजे फक्त मतदान करायचं माणसाचा अंदाज पाहून असं.
हा बरं, पंकज ठोंबरे काही विकास कामं केलेत का हो?
कामाचं मला काय समजत हो कामाचं.
आपण मग तुम्ही आता फिरत असाल ना इकडे तिकडे,
इकडे तिकडे काय ते राडतच राहतो आम्ही.
आम काही दिसतात रस्ते वगैरे झालेत का ते?
रस्ते आता ह्यो मस्की रोड तर काय होईल नाही, ह्यो मालगाव रोड होईल दिसतो असं.
हा हा बर, म्हणजे विकास दिसतोय तुम्हाला.
हा एवढा मालगाव रोडचा दिसतो.
आपल्यासोबत काही नागरिक आहेत, सरपंच देखील आहेत त्या ठिकाणचे. सरपंच, गुलाल कुणाचा आहे?
गुलाल घड्याळचं होईल.
म्हणजे पंकज ठोंबरे.
पंकज ठोंबरे.
का हो पंकज ठोंबरे?
पंकज ठोंबरे तसं गावगाव दिलेलं आहे, ते कधी आडल्या नेडल्याला ते उ- उपस्थित असत्या, काही कामं असत्या, फोनवर येत्या, सगळं कामं ते करतात. तसं बाबासाहेब जगताप अजून काहीच नाही. सरांचं आहे काम आहे सरांचं, पण बाबासाहेब जगतापचं काम नाही कुठंच.
बरं, किती वर्षापासून सरपंच आहे तुम्ही?
मी दीड वर्षापासून. दीड.
बरं, काय पंकज ठोंबरे काय काय विकास काम?
आमच्या इथं दोन अ, श- अ, शाळा खोल्या दिल्या, कब्रस्तान दिलं, प्युअर ब्लॉक दिले आणि नाडल्या निडल्याला ॲम्ब्युलन्स असती, कोणाच काही आलं ते हजर असतं.
बरं बरं बरं, काही नागरिक या ठिकाणी मी अं, त्यांच्याशी बोलत होतो, त्यांचं म्हणणं होतं की बाबासाहेब जगतापांनी देखील कामं केली त्या ठिकाणी.
नाही, बाबासाहेब जगतापांनी कामं नाही केले, बाबासाहेब जग सरांनी कामं केले, बाबासाहेब जगतापचं कामच नाही कुठं गावामध्ये, पण नाही कुठं वैयक्तिक काम नाही.
बरं, मला सांगा आता अं, पंकज ठोंबरे म्हणजे जेव्हा निवडणुका लागली होती विधानसभेच्या वेळेस त्यावेळेस दिनेश परदेशींना त्यांनी पाठिंबा दिलेला होता. नगर परिषद निवडणूक लागली तेव्हाही पंकज ठोंबरे त्या ठिकाणी त्यांना जाहीरपणे पाठिंबा दिला होता. आता वाटतं की पंकज ठोंबरे यांना दिनेश परदेशीने पाठिंबा दिला पाहिजे?
अ, वैयक्तिक ते नाही राहणार, पण बाकीचे जे त्यांचे कार्यकर्ते आहे का ते पूर्णपणे राष्ट्रवादीला पाठिंबा देतील.
पण उपकाराची जाणीव ठेवली पाहिजे.
हो, उपकारी गाणी ठेवणारच आहे ते आणि कार्यकर्ते पण ते मदत करणार राष्ट्रवादी पूर्ण याची ताकदीने.
बरं, करतील, मदत करतील.
हो, मदत कर शंभर.
बरं. दादा, काय नाव तुमचं?
बाळासाहेब बारसे.
बरं, काय करता तुम्ही?
शेती.
बरोबर. काय वांजरगावामध्ये गुलाल कुणाचा?
आता बाजारामध्ये सध्या राष्ट्रवादीचा चालू आहे आवाज.
बरं, का व्हावा त्यांचे?
गाव म्हणजे कामं केलेले आहे गावामध्ये बघा, त्यांनी अं, सरचे बी काम, आपले बोलणं सरचे बी काम आहे, अं, त्यांनी बी कामं केलेली आहे. म्हणजे पण अं, यांचे जग बाबासाहेब जगतापचे नाही वैयक्तिक काम. काय मागल्या वेळेस ते ज्यावेळेस राहिले ना त्यांनी काही वैयक्तिक काम केलेलं नाही जास्त.
हा, बरं, आमदार वर्सेस ठोंबरे अशी ही खरं तर निवडणूक या ठिकाणी बोलली जाते, खरं?
नाही, तसं काही नाही आहे. जा जगताप विरुद्ध ठोंबरे असं अशी लढत होईल, पण मग त्यांना पंकज ठोंबरे भारी पडेल असं.
अशीच होती. बरं, हा, काय पंकज ठोंबरे काय काय विकास काम?
आणि आमच्या गावामध्ये आता ते हेच नाही, त्यांनी सांगितलं, सरपंच बोललेच नाही, अं, कब्रस्तानला भीती दिलेली आहे ते आणि कबर शाळेचे कामं केलेली आहे अशी वैयक्तिक आणि वैयक्तिक बी मग काही काय कामं सांगितलं तर करतात असं.
हा, दादा काय नाव तुमचं?
रवींद्र पिंपळे.
बरं, काय शेतीच करता?
शेत.
बरं, काय वांजरावामध्ये गुलाल कुणाचा?
भैया.
कोणते भैया?
पंकज भैया.
पंकज भैया. काय का पंकज भैयाला पसंती आहे?
पसंतीची आहे, जनतेचीच पसंती आहे.
बरं, बाबासाहेब जगताप का नको?
बाबासाहेब जगतापचा आणि आपला असं असं काही हे संपर्कच नाही गावाशी, म्हणजे स- सरांचा आहे संपर्क पण जगतापचा नाही.
बरं, हा,
जे आहे ते समोर.
काय बाबासाहेब जगतापांनी काय विकास कामं केलेत इथले लोक म्हणतात?
काही सांगता नाही त्यांचं, काही म्हणजे आठवतच नाही त्यांचे काम.
आपण जर पाय हा बोला बोला.
तसं भैयांचं म्हणजे आठ आठ चार दिवस म्हणून चक्कर होतं, वैयक्तिक स- म्हणजे सामाजिक जनतेचे मदत करतात तसे. हा, अडे अडचणीला फोन जरी गेला तर भरपूर त्यांचं म्हणजे सहकार्य, अँब्युलन्सचं याचं त्याचं भरपूर सहकार्य त्यांचं.
आपण जर पाहिलं तर <clears throat> Pankaj ठोंबरेंच्या विरोधामध्ये खरं तर बाबासाहेब जगताप आहेत. बाबासाहेब जगताप आमदारांचे निकटवर्ती आहे. मोठी लढत त्या ठिकाणी पाहायला मिळते. पंकज ठोंबरे टिकतील?
हो.
शंभर टक्के.
बरं, कोणत्या जोरावर?
ते- ते विकासाच्या द्वारावर आणि अं, तुम्हाला सांगतो, त्यांनी जे गावामध्ये येतात मग सुखदुःखाचं येत्या, ॲम्ब्युलन्स आहे, तुम्हाला सांग कुठं गाडी पाठवली तर गाडी लगेच तिथं हजार असते सोबत लगेच ॲम्ब्युलन्स.
आपण जर पाहिलं तर सध्या आपण विरगावमध्ये आहेत. वेगवेगळी भूमिका कदा या ठिकाणी नागरिकांची येत आहेत. विरगावचे सरपंच आहेत, त्यांचं देखील म्हणणं आहे की या ठिकाणी पंकज ठोंबरेंची जोरदारपणे हवा आहेत आणि गुलाल वांजरगावमध्ये पंकज ठोंबरेंचाच असेल असं अनेक नागरिकांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आता नेमके विरगावची जनता कौल कोणाला देते हे तर सात तारखेलाच आपल्या समोर येणार आहेत आणि तेव्हा पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबूया. कॅमेरामॅन ओमकार जाधवसह मी निर्घोष त्रिभुवन, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर.